मित्र हो, नमस्कार. वान प्रकल्पाच्या पाण्यासंबंधित जो सध्या मोठ्या प्रमाणावर उलाढाल आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये सुरू आहे, त्याच्या संबंधित मी आपलं प्रतिक्रिया आपल्या सर्वांना देण्यासाठी आज हा व्हिडिओ अपलोड करत आहोत. मित्र हो, हा प्रकल्प सुधाकररावजी गणगणे साहेब यांच्या कारकिर्दीत झालेला प्रकल्प आहे. त्यावेळेस इंदिराजी गांधी असतील किंवा त्यावेळेसचे केंद्रीय मंत्री असतील, त्यांच्यासोबत भांडून हा प्रकल्प त्यावेळेस गणगणे साहेबांनी इथे आणला आणि त्यांचा आणण्याचा उद्दिष्ट हा होता की आजूबाजूचा जो परिसर आहे, खास करून तेल्हारा, हिवरखेड आणि अकोट याच्यात तिथे शुगर फॅक्टरी होण्याच्या दृष्टीनं तिथे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त इरिगेशन झालं पाहिजे, सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे आणि छोट्या मोठ्या गावांमध्ये पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी पास झालं पाहिजे, पाणी सप्लाय झालं पाहिजे, यासाठी ते केलं होतं. पण आपण बघतो की त्याच्यानंतरच्या काळात आपल्या कुठल्याही लोकप्रतिनिधीने, ते मग जिल्हास्तरीय लोकप्रतिनिधी असो, खासदार असो, आमदार असो, यांनी कधीही त्या प्रकल्पाला स्थानिक लोकांसाठी चांगल्या पद्धतीनं त्या पाण्याचं कसं वाटप होईल, चांगल्या पद्धतीनं त्यांचा फायदा आधी कसं होईल, हक्काचं पाणी, ज्यांची जमीन आहे, ज्यांच्या जमिनीच्या जवळ आहे, त्या पंचक्रोशीचा हक्काचं ते पाणी आहे, त्यांना कसं मिळेल, त्याच्यासाठी काही विशेष प्रयत्न झालेच नाही. उलट जिल्ह्याच्या बाहेरच्या मतदारसंघात, जसं बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव तालुका असेल, हे असतील, संग्रामपूर तालुका असेल, आपण बघतो आहे की 9 पाणीच्या स्कीम्समध्ये ते पाणी डिवाइड होत आहे आणि आता नवीन अकोलासाठी ते रिझर्व्ह ठेवण्याचं चालू आहे. तर मला असं वाटते की हे कुठेतरी थांबण्याच्या दृष्टीनं आता तिथल्या स्थानिक लोकांनी, म्हणजे अकोट, हिवरखेड आणि तेल्हाराच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर आता एकत्र येऊन या मुद्द्यासाठी भांडलं पाहिजे. मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून, मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, मी एक राजकीय कार्यकर्ता म्हणून या आंदोलनामध्ये तुमच्या सोबत आहे. ताकदीनं आपण हे आंदोलन घेऊया आणि आपलं हक्काचं जो पाणी आहे ते आपल्यासाठी, आपल्याला कसं आपल्या शेतीच्या कामासाठी असेल किंवा पिण्याच्या कामासाठी असेल, कसं वापरता येईल याची लढाई आपण सगळे मिळून करूया. माझा पाठिंबा सर्व शेतकरी बांधवांना व तिथल्या नागरिकांना आहे. एक नवीन आंदोलन सुरू करण्याची निश्चितपणे गरज आहे मला असं वाटते. म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी आता कुठेतरी पेटून उठणं आवश्यक आहे आपल्या हक्काचं पाणी मिळवण्यासाठी. धन्यवाद.